कोणाकोणाला चाखायला मिळणार, तर त्याची अगदी अल्पावधीमध्येच या ठिकाणी जाहीर होणार आहे. सर्वांनी या ठिकाणी शांत राहायचं आहे.
आपल्यासमोर पंचाचा निर्णय जाहीर होत आहे, तरी स्पर्धकांनी कुठेही जाऊ नका.
परीक्षणाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. त्यांचं स्वागत. परीक्षकाची भूमिका बजावणारे परीक्षक मंडळी, आपलं काम कुठपर्यंत आलेलं आहे अशी आयोजकांकडून विचारणा होत आहे. त्यामुळे आपलं परीक्षणाचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे की मध्यम टप्प्यामध्ये आहे की कुठे आहे, त्याबद्दल कृपया आपण कळवण्याची कृपा करावी.
पावसाची सुद्धा थोडीशी सुरुवात झालेली आहे, जेणेकरून पर्यवेक्षकांनी आपला निर्णय हा लवकरात लवकर जाहीर करायचा आहे. तरी आपण या ठिकाणी पटकन डायसवर यायचं आहे आपला निर्णय घेऊन.
श्री अशोकरावजी नानोटकर, राऊत या सर्वांना मी अशी विनंती करतो की आपल्याला नरेश भाऊ गोडबोले, दिनेश भाऊ पाटील, गोभाऊ पाटील, विवेक भाऊ सोनटक्के, कुमार भाऊ कडू, योगेश भाऊ लाड, दीपक भाऊ कोचर, प्रशांत भाऊ वरोड. आणि म्हणून सध्या त्याची एक वर बघता त्यांना एक संदेश दिलेला आहे.
खूप चांगली आपल्याला पंचांनी सुद्धा साथ दिलेली आहे. हा चालेल.
आणि आपण ताबा या ठिकाणी आलेला आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण माजी सभापती पंचायत समिती वरूड, योगेशजी घारट उपजिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा, डॉक्टर निलेशजी बेलसरे माजी नगरसेवक नगर परिषद वरूड, श्री लोकेशभाऊ अग्रवाल अध्यक्ष वरूड युवा व्यापारी संघ, श्री किशोरजी भगत माजी उपाध्यक्ष नगर परिषद वरूड, श्री प्रवीणजी कोंडुलकर किसान फाउंडेशन वरूड, श्री किशोरजी तडस प्राचार्य दिवसे बीएड कॉलेज, श्री नरेश भाऊ ठाकरे.
ठिकाणी या झाला त्रास होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे.
जबरदस्त प्रोजेक्ट आणली आहे.
आवाज, आवाज कमी करा. आवाज कमी, आवाज कमी. व्यासपीठासमोर जे काही प्रेक्षक आहेत त्यांनी थोडंसं व्यासपीठाच्या थोडं दूर राहायचं आहे किंवा बाजूला साईडला होऊन जायचं आहे. गेट समोर ज्यांनी कोणी वाहने लावले असतील त्यांनी गेटच्या थोडंसं आजूबाजूला.
ज्यांची गरज आहे, निकट आहे, त्यांनी त्या ठिकाणी थांबावं, जेणेकरून जे लोक मध्यंतरी आपल्याला बघायचं आहे, नंतर सर्वांना कौतुक करायचं आहे, परंतु मध्यंतरी जर आपण राहिलात तर जे परीक्षक या ठिकाणी फिरून त्यांचं जे मूल्यमापन करणार आहे त्या आपल्याला सर्वांना कौतुक आहे. जे कलाकुसर त्यांनी कालपासून आपल्या आईला वडिलाला हक्काने रडून म्हणा सुरू करावं. पुन्हा तिथे जाण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी सर्व मंडळी सोनालीताई चौधरी व त्यांचा संघ या ठिकाणी आलेला आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी परीक्षणाला सुरुवात करावी. यामध्ये चंदाताई धरणटोक यांनी सुद्धा एक परीक्षकाची भूमिका आपल्याला घ्यायची आहे. सोनालीताई चौधरी, अरुणाताई बेहरे, त्रिवेणीताई जोड, ऋतुजाताई बरगट, प्रतीक्षाताई खापरे, वैशालीताई यारोस्कर, अंजलीताई तुमडा, माधुरीताई भगत आणि चंदा. परीक्षण सुद्धा हे खूप चांगल्या प्रकारचं होते आणि म्हणून आपण या ठिकाणी जातो घेऊन आपला देखावा घेऊन थांबायचा आहे. जागा अपुरी पडते आहे. पुढल्या वर्षी पुन्हा हा पेंडॉल मागे 50 फुटानं न्यावा लागेल. असं करता करता हा पार्टी म्हणून कुठपर्यंत न्यावा लागेल मला सांगता येत नाही. दरवर्षी जागा ही अपुरी पडते आहे. अगदी 4 वर्षामध्ये, चौथं वर्ष आहे आणि या 4 वर्षामध्ये ही लोकप्रियता या हनुमाननगर पार्डी चौक मित्र परिवारांनी एक हासिल केलेली आहे, एक विश्वास संपादन केलेला आहे. चांगल्या प्रकारे बक्षिसाची लयलूट केल्या जाते. कमळ तसं चिखलामध्ये असते, परंतु त्या कमळ आपली ज्याला अवकाळमध्ये राहत देते, तसं आपण कोपऱ्यामध्ये असणार, परंतु आपला देखावा जर खूप चांगला असेल, आपला बैल जर खूप चांगला पडलेला असेल तर तो कोपऱ्यातला पहिला नंबर सुद्धा मिळवू शकतो. म्हणून आपण या डायसपाशी आलो, इथंच घुसलो म्हणजे आपला पहिला नंबर मिळेल हा जर गैरसमज असेल तर त्याशिवाय ते कोणता स्पर्धक या ठिकाणी समाविष्ट झाला हे आम्हाला कळणार नाही. म्हणून.